तर कसे काय मंडळी, आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत असा. आज तुम्ही बघतालात गणपती विसर्जन. आमच्या धारकरवाडीतला असा सात दिवसांच्या गणपतींचा विसर्जन. सगळ्यात पहिला म्हणजे जे गणपती विसर्जन करूचे असत ते सगळे गणपती मांडावर आणले जातात. मांडावर आणून गणपती पुजतात. त्यानंतर सगळे गणपतींका एक एक करून घेऊन जातात. सगळे गणपती एका मागोमाग एक असे घेऊन जातो. सगळे गणपती एका टायमाक आम्ही व्हाळावर घेऊन गेल्यानंतर सगळे गणपती एका रांगेत लावले जातात. जेव्हा सगळे गणपती हडे पोचलेले असतात तेव्हा सगळी लोक एकत्र जमतात, गणपतीच्या पाटासमोर अगरबत्ती लायतात आणि मग आरतीक सुरुवात होता. आरती सुरू असताना सगळेजण एकदम जोर जोरात आरती म्हणा चालू करतात. आरती करून झाल्यानंतर सगळे गणपती एक एक करून व्हाळात घेऊन गेले जातात. व्हाळात पाण्यात गणपती घेऊन गेल्यानंतर एक एक करून सगळ्या गणपतींचं विसर्जन केला जाता. आजचा आम्ही गणपती विसर्जन केला त्याच्यातील थोडे आणि सुंदर असे कॅप्चर केलेले क्षण तुमका आता या छोट्याशा व्हिडिओमध्ये दाखवते.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा हो तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
तू सुख करता मोरया, तू दुःख हरता मोरया, कृपा सिंधू तू मोरया, तू पालन करता मोरया, तू सुख करता मोरया, तू दुःख हरता मोरया, कृपा सिंधू तू मोरया, तू पालन करता मोरया. मिटून लोचने वंदितो मी तुझला, काय काय वर्णू तुझी बाप्पा गणराया.
मिटून लोचने वंदिते मी तुझला, काय काय वर्णू तुझी बाप्पा गणराया.
देवांचा देव अधिपती गजधारी,
देवाचा देव अधिपती गजधारी.
तुझ्या चरणाशी देवा आम्ही भक्त सारी. मोरया रे गजानना बाप्पा आमचा गणराया, लंबोदर तू विघ्नेश्वर तू चिंतामणी राया. मोरया रे गजानना बाप्पा आमचा गणराया, लंबोदर तू विघ्नेश्वर तू चिंतामणी राया. तू सुख करता मोरया, तू दुःख हरता मोरया, कृपा सिंधू तू मोरया, तू पालन करता मोरया, तू सुख करता मोरया, तू दुःख हरता मोरया, कृपा सिंधू तू मोरया, तू पालन करता मोरया.
आजचो व्लॉग जर तुमका आवडलो असा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक इसरा नको.